BULGHANA जिल्ह्यात हेल्मेट जनजागृती करीत नागरिकांनी शासकीय कार्यालयात येताना वाहनधारकांनी हेल्मेट घालावे अशा सूचना बुलढाणा जिल्हाधिकाऱ्यांनी काढल्या आहेत. या संदर्भात बुलढाणा शहरातील जनजागृती रॅली काढण्यात आली. या रॅलीला जिल्हाधिकारी एस राममूर्ती यांनी हिरवी झेंडी दाखवली. ही रॅली जिल्हाधिकारी कार्यालयापासून सुरुवात करण्यात आली.
चला, ओके म्हणा.
पुढे जयस्तंभ चौक, संगम चौक, धाड नाका, सर्क्युलर रोड, चिखली रोड, प्रशांत चौक, मलकापूर रोड येथील उपप्रादेशिक परिवहन विभागाच्या कार्यालयासमोर रॅली संपन्न झाली. यावेळी जिल्हा प्रशासनाचे अधिकारी, कर्मचारी, उपप्रादेशिक परिवहन विभाग, पोलीस प्रशासनातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
की 1 तारखेपासून Maharashtra मध्ये हेल्मेट सक्ती झालेली आहे. त्यामुळे माननीय जिल्हा दंडाधिकारी साहेब तसेच माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये RTO विभाग आणि पोलीस विभाग संयुक्त शहरामध्ये रॅली काढणार आहे आणि या रॅलीच्या माध्यमातून संपूर्ण जनतेला हेल्मेट वापरण्याबद्दल आवाहन करण्यात येणार आहे. त्याकरिता स्वतः RTO विभागाचे अधिकारी अंमलदार तसेच पोलीस विभागाचे अधिकारी अंमलदार स्वतः हेल्मेट वापरणार आहेत. पूर्ण आठवडाभर या हेल्मेटचा आम्ही स्वतः वापर करणार आहोत आणि त्यानंतर सर्व जनतेला या माध्यमातून सूचनासुद्धा करण्यात येत आहे की 2-4 दिवसात सर्वांनी आपापले हेल्मेट खरेदी करून हेल्मेट वापरण्याची सुरुवात करावी. सोमवारपासून जर कोणी हेल्मेट वापरणार नाही तर त्यांचेवर RTO विभाग आणि पोलीस विभाग संयुक्त कारवाया करणार आहेत. यामध्ये कोणालाही सूट दिली जाणार नाही किंवा गय केली जाणार नाही. त्यामुळे सर्व जनतेंना आज सूचना आहे की त्यांनी येत्या सोमवारपासून कोणत्याही परिस्थितीत मोटरसायकलवर असताना हेल्मेटचा वापर करावा. स्वतः चालक आणि पॅसेंजर या दोघांकरता हे नियम राहतील याची सर्वांनी नोंद घ्यावी. जय हिंद.
मोहम्मद फारुख, Vidarbha news, Buldhana.